निफाडच्या पोलीस उपअधीक्षक कार्यालयांतर्गत आयोजित विघ्नहर्ता आरास स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभात सिन्नर येथील पोलीस ठाण्यात नुकताच संपन्न झाला. यावेळी गणेशोत्सव काळात समाज प्रबोधनावरील आरासांची निवड करत मंडळांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती जिल्हा पोलीस अधीक्षक संजय दराडे तर अध्यक्ष म्हणून आमदार राजाभाऊ वाजे यांची होती. गणेशोत्सव काळात घेण्यात आलेल्या आरास स्पर्धेत उत्कृष्ट आरासास यावेळी पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर नगराध्यक्ष किरण ढगळे, उपनगराध्यक्ष प्रमोद चोथवे, गटनेते हेमंत वाजे, युवा नेते उदय सांगळे, माजी नगराध्यक्ष अश्विनी देशमुख, पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख आदी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख यांनी केले.
आदरणीय दराडे साहेब यांच्या संकल्पनेतून दोन हजार सतराचा जो गणेशोत्सव या ठिकाणी जिल्ह्यात साजरा झाला, त्या गणेशोत्सवात साहेबांनी जे गणेशोत्सव काळात आदर्श असे जे गणेश मंडळ असतील, ज्यांचे कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम, समाजोपयोगी कार्यक्रम, का ज्या कार्यक्रमातून समाजाला एक विशिष्ट आदर्श घेता येईल, एक विशिष्ट दिशा मिळेल, तरुणांना योग्य असं मार्गदर्शन मिळेल किंवा अनेक इतर सामाजिक उपक्रम चांगल्या रीतीने अतिशय उत्कृष्टपणे ज्यांनी सादर केले, त्याचप्रमाणे सार्वजनिक विसर्जन काळात मिरवणुका ज्यांच्या शिस्तबद्ध रीतीने या ठिकाणी पार पडल्या आणि ज्यांनी अतिशय आनंदाने परंतु उत्साह ठेवून आणि नियम पाळून शिस्तबद्ध रीतीने हा गणेशोत्सव साजरा केला, अशा सर्व मंडळांचा सत्कार या ठिकाणी आज होणार आहे. त्याकरिता साहेबांनी एक परीक्षण समिती त्यावेळेस गठीत गठीत केलेली होती. त्या परीक्षण समितीने अहोरात्र मेहनत घेऊन जवळपास दहा दिवस प्रत्येक गल्लीबोळातल्या मंडळाला भेटी देऊन त्या मंडळाचं निरीक्षण करून त्या ठिकाणी त्यांचा अहवाल साहेबांना सादर केलेला आहे. तर आज थोडा उशीर झालेला आहे, उशिरा का असेना आज या सर्व निवड झालेल्या गणेश मंडळांचा सत्कार, त्या गणेश मंडळांचा प्रमुख कार्यकर्त्यांचा सत्कार या ठिकाणी साहेबांच्या आणि आदरणीय आमदार साहेबांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या प्रसंगी आपल्याला सांगताना मला अतिशय आनंद होतो. तालुक्यातून मोठ्या प्रमाणात जनता आली. या ठिकाणी पोलीस मित्र, पोलिसांवर प्रेम करणारे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेबांनी देखील अतिशय त्यांच्या व्यस्त व्यस्त काळात किंवा व्यस्त असलेल्या वेळेत वेळेत वेळ काढून या ठिकाणी साहेब आलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे आमदार हे देखील सकाळपासून या कार्यक्रमाला येण्यासाठी उत्सुक होते. आमदार साहेबांचे मला दोन वेळा फोन आले, परंतु साहेब एका मीटिंगमध्ये अडकल्यामुळे थोडा उशीर झाला आहे. त्या तरी मी आमच्या पोलीस स्टेशनच्या वतीनं आलेल्या सर्व नागरिक, पोलीस मित्र आणि इतर सर्व सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, नगरसेविका यांचे स्वागत करतो.